का भाजपसोबत?
माझ्याबरोबर तिकीट वाटपात महानगरपालिकेच्या आठ जागा देतो म्हटली अगोदर, मी तो सगळा वृत्तांत तुम्हाला सांगितलेला आहे सांगलीच्या मीडियाला, आणि दोन जागा देतो म्हटले शेवटच्या दिवशी, सॉरी म्हटले मला दोनच्या वर मला देता येणार नाही. त्या डायलॉग नंतर आजपर्यंत आत्तापर्यंत माननीय चंद्रकांत दादांशी माझं कसलंही बोलणं नाही.
तुम्ही तर म्हटला होता की महापालिकेमध्ये आमच्याशिवाय सत्ता होणार नाही, आम्हाला कुठं मानाचं स्थान मिळेल, मग त्या ठिकाणी आपण पाहिलात, मग तसं झेडपीमध्ये होईल असं वाटतं का आपल्याला?
एका लुगड्याने म्हातारी होत नाही बाई, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे.
याच बोलण्यावरून सांगतो, काल तुम्ही बोलला भाजपशी म्हणजे अति तिथे माती, त्याच प्रश्नाला मी चंद्रकांत पाटलांना विचारलं तर त्याने म्हटले की शंभूराजेंनी मन मोकळं केलं, खूप छान केलं.
हा, शंभूराजे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते.
म्हणजे त्यांनी स्वीकारलं की अति तिथं माती झालेली आहे, हे स्वीकारलं ना त्यांनी. याचा अर्थ म्हणजे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ना की त्यांच्या लोकांकडनं जिथं काय अतिपणा झाला तो योग्य नव्हता, हे सुद्धा दादांनी स्वीकारलं मोठ्या मनानं. चांगली गोष्ट आहे.
या जिल्हा इथं आता राष्ट्रवादी अजित पवार गट हा राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस बरोबर या ठिकाणी सत्ता स्थापनेचा प्रयत्न करतोय. साताऱ्यात तुम्ही राष्ट्रवादी बरोबर अजित पवार बरोबर
पाटणमध्ये
इथं.
पाटणमध्ये मी वन साइड आहे.
हो, म्हणजे तेच राष्ट्रवादी सोबत राष्ट्रवादी
पाटणमध्ये कोणी कोणाबरोबर एकच जागा आली भाजपची पंचायत समितीला नव्या नवसाची, बाकी काय नाही.
सर इकडे.
तुमचं लुगडं घट्ट झालंय का? म्हणजे सांगलीत पण भाजपला तुमची गरज आहे आणि साताऱ्यात तर महागरज आहे. म्हणून.
काय झालंय मी तुम्हाला सांगतो आता. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कोणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूनं पाळलं, समोरच्या बाजूनं पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची दोन सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारा होत नाही. अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू.
जिल्ह्यामध्ये चंद्रपूरमध्ये भाजपनं दोन
ते देत आहेत ना वागणूक, कोण देते? आम्ही देतोय का?
कारण सत्तेत एकत्र आहे.
आम्ही बघा भाषण करताना पण त्यांच्याबद्दल कधी वेडं वाकडं बोललेलो नाही. अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शब्द किंवा असंसदीय शब्द बिलकुल आमच्याकडनं त्यांच्याबद्दल कधी काढला गेलेला नाही. त्यांनी काढला का नाही काढला मला माहित नाही, पण वागणूक देणं हा त्यांचा, आता तुम्ही पाहिलं आमच्या आपल्या साताऱ्यामध्ये. मी नगरपालिकेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. जिल्हा परिषदेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. काय अवस्था झाली आता? ज्यांनी नाही जमवलं ते कुठं आहे त्यांना आम्ही कुठे किती संख्येनं आहोत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आलो तर आम्ही सदतीसच्या पुढे जातोय. बहुमत आम्हाला तेहतीसच आहे, ते सव्वीस वरच अडकलेत. त्यामुळे मी म्हणून मी काल साताऱ्यात बोललो, अति तिथं माती होती. काही मर्यादा पाळायच्या असतात राजकारणामध्ये सुद्धा. ठीक आहे, झालं ते झालं, आता बघू.